फी भरली नाही म्हणून विद्यार्थिनींना परीक्षेला बसू न दिल्याप्रकरणी शाळेकडून खुलासा प्राप्त झाल्यानंतर योग्य ती कारवाई करण्यात येईल, अशी माहिती उपशिक्षणाधिकारी SANJAY JAVEER यांनी दिली.
शाळेची फी न भरल्यानं विद्यार्थिनींना परीक्षेला बसू न देता त्यांची चक्क पोलीस ठाण्यात रवानगी करण्याचा खळबळजनक, संतापजनक आणि शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारा प्रकार सोलापुरातील HCC high school या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत झाल्यानं या विद्यार्थिनींची मानसिकता पूर्णपणे ढासळल्याचा प्रकार IN SOLAPUR NEWS चॅनलनं समोर आणताच संपूर्ण सोलापूर शहर आणि जिल्हा हा हादरून गेला होता. या प्रकरणाचे सर्वत्र तीव्र पडसाद उमटले. संबंधित शाळेवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी विविध संस्था संघटनांच्या वतीनं करण्यात येऊन या प्रकरणी तीव्र आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला होता. दरम्यान प्रशासनानं देखील हे प्रकरण अत्यंत गांभीर्यानं घेऊन त्या दृष्टीनं पावलं टाकण्यास सुरुवात केली असून यातील जबाबदार 2 महिला पोलिसांना अखेर निलंबित करण्यात आलंय. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी हे प्रकरण अत्यंत गांभीर्यानं घेऊन संबंधित विद्यार्थिनींशी संवाद साधून त्यांना धीर देण्याचा देखील प्रयत्न केला. दरम्यान जिल्हा परिषदेचे उपशिक्षणाधिकारी माध्यमिक SANJAY JAVEER यांनीही संबंधित शाळेला या प्रकरणी नोटीस पाठवून खुलासा मागितला असल्याचं सांगून खुलासा आल्यानंतर योग्य ती कारवाई करण्यात येईल असं IN SOLAPUR NEWSशी बोलताना स्पष्ट केलं.
शाळेच्या बाबतीमध्ये मीडियामधून, सोशल मीडियामधून ज्या तक्रारी प्राप्त झाल्या याच्या अनुषंगाने संबंधित शाळेच्या प्राचार्यांना आम्ही नोटीस बजावलेली आहे. त्या नोटीसीचं उत्तर 2 दिवसामध्ये द्यायला सांगितलेलं आहे की विद्यार्थ्यांना म्हणजे पैशाच्या अभावी त्यांना परीक्षेपासून वंचित ठेवलेलं आहे असं ते सोशल मीडियातून जेव्हा समजलं तेव्हा कुठलाही विद्यार्थी हा परीक्षेपासून वंचित राहिला नाही पाहिजे. भले त्यांचे वार्षिक फी वगैरे काय ठरले असेल त्याची तो काही विषय राहत नाही. तर त्या संदर्भात त्यांचा खुलासा प्राप्त झाल्यानंतर पुढील योग्य ती कारवाई करण्यात येईल त्या शाळेत.
कधीपर्यंत येईल सर खुलासा?
खुलासा आज संध्याकाळपर्यंत येणं अपेक्षित आहे. त्यांना 2 दिवसाची मुदत दिली होती. आज आल्यानंतर आपण निर्णय घेऊ.
या पार्श्वभूमीवर HCC हायस्कूलकडून नेमका या प्रकरणी काय खुलासा येणार आणि शिक्षण विभाग नेमकी काय भूमिका घेणार याकडं आता सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे.